इदमग्नये इदं न मम. नमस्कार करा, आपण तिकडे चलू सगळे. बोलो भाई सब संतन की, बोलो भाई सब भक्तन की, अपने अपने माता पिता की, जिनकी शादी हुई कोई बोलेंगे, अपने अपने सास ससुर की. नमस्ते.
आर्य समाज औरंगाबादतर्पेâ आयोजित करण्यात आलेल्या पर्जन्यवृष्टी महायज्ञाची सांगता गांधेली इथं झाली. सात दिवस चाललेल्या या यज्ञामध्ये विविध वृक्षांच्या समिधांची आहुती देण्यात आली. त्यामुळे पावसाचं प्रमाण वाढल्याचा दावा संयोजकांनी केला आहे. यावेळी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासह गांधेलीचे सरपंच राहुल सावंत, पोलीस पाटील हरिभाऊ रसाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यज्ञाचे संयोजक दयाराम बसय्ये, जोगेंद्र सिंग चव्हाण, जुगलकिशोर दायमा, दत्तूभाऊ वाघमोडे, गोविंद पोळे, नारायण थेरे यांच्यासह अनेकांनी यज्ञ यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.